बऱ्याच वेळा तुम्ही मूग भजी खाल्ली असेल, परंतु अशा प्रकारे वाळवलेली मूग भजी कधी तुम्ही खाल्ली आहेत का? नमस्कार, मी अश्विनी, Ashwini's Annapurna Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण मुगाची मस्त अशी मूग भजी, म्हणजे ही जी भजी आपण तयार करणार आहोत ना, ही वर्षभर स्टोअर करून ठेवू शकता आणि वाटेल तेव्हा तळून खाऊ शकता किंवा याची तुम्ही भाजीसुद्धा बनवून खाऊ शकता. अतिशय साधी, सिंपल, सोपी रेसिपी आहे. खायला म्हणाल ना अतिशय भन्नाट आहे. अगदी तोंडी लावायला सुद्धा तुम्ही ही तळून खाऊ शकता. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. हे वाळवणीतले मूग भजी बनवण्यासाठी या ठिकाणी मी एक वाटीभर मुगाची डाळ घेतलेली आहे. स्वच्छ करून घ्यायची आहे. विकतची जी डाळ असते ना त्यामध्ये बरेचसे छोटे मोठे खडे असतात, त्यामुळे साफ स्वच्छ करून घेणं गरजेचे असतं. 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि त्यानंतर ही 2 ते 3 तासासाठी आपल्याला पाण्यामध्ये भिजत ठेवायची आहे. याला आपण मूग भजी म्हणू शकतो किंवा मुगाचे जे सांडगे असतात वाळवणीतले ते सुद्धा म्हणू शकतो. तर ही स्वच्छ धुवून झालेली आहे. भरपूर सारं पाणी टाकून आता 2 ते 3 तास याला साईडला ठेवून देऊया किंवा तुम्ही याला रात्रभरासाठी सुद्धा भिजत ठेवू शकता. तर इथे 2 ते 3 तास झालेली आहे. 2 ते 3 तासामध्ये डाळ अगदी छान व्यवस्थित भिजली जाते. पुन्हा एकदा आपल्याला ही 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि चाळणीवरती निथळत ठेवायची आहे. त्यानंतर हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपल्याला पाणी न टाकताच वाटायची आहे, कारण हे थोडंसं घट्ट मिश्रण आपलं तयार व्हायला पाहिजे. पाणी टाकलं तर थोडं पातळ होण्याची शक्यता असते. अगदीच आवश्यकता वाटली तरच पाणी वापरा किंवा नाही घातलं तरीही हे जे मिश्रण आहे मस्त असं सरसरीत तयार होतं. तर अगदी रवाळ असं हे मिश्रण मी इथे दळून घेतलेलं आहे. तर इथे तुम्हाला दिसत असेल अगदी सेम पद्धतीने तुम्हाला सुद्धा हे मिश्रण दळून घ्यायचं आहे. जे मिश्रण आता तयार झालेलं आहे मोठ्या मिक्सिंग बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. तर 2 बॅचमध्ये हे मिश्रण मी आता दळून घेणार आहे आणि मी दोन्हीही बॅचला याला पाणी वापरलेलं नाही, कारण डाळ ऑलरेडी भिजलेली असल्यामुळे यामध्ये पाण्याची आवश्यकता लागत नाही. अगदी जर जास्त थोडी कडक डाळ असेल तर त्यालाच दळण्यासाठी पाणी लागतं, परंतु ही जी डाळ आहे ना व्यवस्थित भिजल्यामुळे याला दळत असताना पाण्याची आवश्यकता लागली नाही. आता हे मिश्रण आपल्याला थोडंसं हलकं करून घ्यायचं आहे. हे पहा, मस्त असं फेटून घेतल्यानंतर याचा रंगसुद्धा हलकासा लाईट झालेला या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल. छान असं हलकं फ्लफी हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता यामध्ये बाकीचे जे जिन्नस आहे ते टाकून घेऊया. जे आपण मूग भजीसाठी जिन्नस वापरतो ना तेच जिन्नस आपल्याला यामध्ये घालायचे आहे. त्यात मी 1 चमचाभर जिरं घातलेले आहे, हिरवी मिरची कापून घातलेली आहे. तर इथे मी लसूण टाकत नाहीये. जर तुम्हाला लसूण टाकायचं असेल तर हिरवी मिरची लसूण मिक्सरला वाटूनसुद्धा टाकू शकता. थोडंसं किसलेलं आलं घेतलेलं आहे, सोबतच इथे मी चवीप्रमाणे मीठसुद्धा टाकून घेतलेलं आहे.
जास्त काही साहित्यसुद्धा मी यामध्ये वापरलेलं नाही. तुम्हाला जे जे साहित्य यामध्ये घालायचं असेल तुमच्या आवडीनुसार यामध्ये मिक्स करू शकता. भरपूर सारी बारीक कापलेली कोथिंबीर, इथे तुम्हाला कढीपत्ता जरी घालायचा असेल ना तो सुद्धा छान असा बारीक करून टाकू शकता. सोबतच इथे मी पाव चमचाभर हिंगसुद्धा घातलेला आहे. पुन्हा एकदा हे जे मिश्रण आहे एकजीव करून घेऊया. तर मूग भजींसाठीचं म्हणजे मूग वड्यांसाठीचं जे मिश्रण आहे तर या ठिकाणी आपलं तयार झालेलं आहे. कुठलीही तुमच्याकडे प्लास्टिकची पिशवी किंवा पायपिंग बॅग असेल ना त्यामध्ये हे मिश्रण भरायचं किंवा हाताने देखील तुम्ही ह्याचे वडे तोडू शकता. तर आता मी इथे जे मिठाचं पॅकेट असतं ते या ठिकाणी हे वडे बनवण्यासाठी वापरणार असेल किंवा दुधाची पिशवी असेल तर तुम्ही त्यामध्ये सुद्धा हे मिश्रण भरून मस्त असे वडे तुम्ही पाडू शकता किंवा हाताने जरी बनवले ना तरी अगदी छान असे एकसारखे वडे आपले तयार होतात. तर हे मिश्रण सर्व आता ह्या पॅकेटमध्ये भरून घेणार आहे आणि तुमच्याकडे प्लास्टिकचा पेपर असेल किंवा कुठल्याही ताटामध्ये परातीमध्ये हे छान असे वडे आपल्याला तयार करायचे आहे. वरतून घट्ट असं बांधून घ्यायचं आहे, रबराने किंवा दोऱ्याने याला छान घट्ट बांधून घ्यायचं आहे आणि पुढचा जो भाग आहे ना तो कैचीने आपल्याला कट करायचा आहे. आता हा जो वडा आहे तुम्हाला लहान मोठ्या साईजमध्ये केवढ्या साईजमध्ये बनवायचा असेल त्यानुसार पुढचा जो भाग आहे तो कट करून घ्यायचा आहे. ताटामध्ये मी हे वडे बनवणार असल्यामुळे ताटाला हलकंसं तेल लावून घेतलेलं आहे, जेणेकरून वाळल्यानंतर अगदी सरसर हे वडे निघतात. तर हे पहा, अगदी मस्त हे वडे तयार होतात आणि अशा पद्धतीने या पिशवीमध्ये घातल्यामुळे हातसुद्धा खराब होत नाही, वडे पाडायला जास्त त्राससुद्धा होत नाही. अगदी पटापट काही मिनिटातच हे वडे सगळे तुम्ही तोडून तयार करू शकता. आता हे मस्त वडे मी ह्या ताटामध्ये काढून घेणार आहे आणि 1 ते 2 दिवस मी छान कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेणार आहे. जर तुमच्याकडे उन्हाची सोय नसेल तर तुम्ही 1 दिवस पंख्याखाली आणि वर्षभर आपण हे स्टोअर करून ठेवणार असल्यामुळे हे किमान 1 दिवस तरी याला उन्हामध्ये वाळवणं गरजेचं असतं, कारण उन्हात जे पदार्थ आपण वाळवतो ना हे वर्षभर अजिबात खराब होत नाही, त्यामुळे 1 दिवस तरी किमान यांना उन्हामध्ये वाळवणं फार गरजेचं आहे. तर दोन्हीही ताटांमध्ये माझे वडे बनवून झालेले आहे. आता मी हे वाळवून घेणार आहे. तर 2 दिवसानंतर तुम्हाला वडे दाखवते. वड्यांना रंगही अगदी छान असा आलेला आहे, पिवळसर. आता हे आपले वडे इथे तयार झालेले आहे. हे तुम्ही अगदी आयत्या वेळेला जेवणाला तुम्ही तोंडी लावण्यासाठी तळून खाऊ शकता किंवा नुसतेच तुम्ही असे तेलामध्ये तळून खाल्ले ना तरीही अतिशय भन्नाट लागतात. विकत जर घ्यायला गेले ना तर हे खूप महाग मिळतात, परंतु आपण हे स्वस्तात मस्त घरच्या घरीच तयार करून हे वाटेल तेव्हा तळून खाऊ शकता. अगदी वर्षभर हे आरामात टिकतात. फक्त आपल्याला ठेवताना हे छान हवाबंद एखाद्या बरणीमध्ये किंवा काचेच्या बरणीत, प्लास्टिकच्या बरणीमध्ये भरून ठेवायचे आहे. तर ही कशी वाटली मूग वड्यांची किंवा ही मूग भजीची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर ह्या उन्हाळ्यामध्ये जरूर ट्राय करून पहा आणि कसे झाले ते मला कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.